डाव्या हातावर उजव्या हातावरती घ्या. तीनदा प्यायचं. ओम केशवाय स्वाहा, ओम नारायणाय स्वाहा, ओम माधवाय स्वाहा, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, एकदा सोडायचं. पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. हातात पाणी घ्या. प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. प्राणायाम करायचा. दीर्घ श्वास घ्या एका नाकपुडीने. ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणा. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरो.
बे खुश राहा, आनंदी राहा, आरोग्यपूर्ण राहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. आज आम्ही भू भूमिपूजन करत आहोत. आम्ही त्र्यंबकेश्वर येथे कासुर्ली गावामध्ये आम्ही प्लॉट घेतला आहे, तेथे भूमिपूजन करतो आहे. गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे सगळ्या वस्तू आणून आम्ही आज तिथीनुसार आज पूजा करत आहोत. आमचं शिंदे घर परिवारातील सगळ्यांचं स्वप्न आज पूर्ण झालं आहे. खूप म्हणजे आम्हाला सगळ्यांना वाटायचं की आपलं गावामध्ये एक छोटंसं घर असावं, कोकणी टाईप एक घर असावं, छोटंसं कौलारू असं एक घर असावं. तर त्या स्वप्नपूर्तीसाठी आम्ही आज इथे घर बांधायचा, म्हणजे उद्या कधी पण आम्ही घर बांधू आम्ही तिथे आणि आमचं स्वप्न साकार करू. खूप खुश आहोत आम्ही आज शिंदे सगळे घर परिवारामधले आम्ही, की आम्हाला इतका आनंद होतो आहे की आज आपलं घर पूर्ण होईल म्हणूनच आम्ही भूमिपूजन करतो आहे ना, तर मग आमचं स्वप्न साकार होईल. माझ्या सायलीला खूप आवडतं, माझ्या विवेकलाही आवडतं आणि आम्हाला तर आवडतंच आवडतं. असे रमून जातो आम्ही त्या निसर्गरम्य वातावरणात की आम्हाला कशाचंच म्हणजे साडेसात झाले ना तरीसुद्धा आम्हाला खूप छान वाटतं तिथे निसर्गाच्या सानिध्यामध्ये, इतकं सुंदर वाटतं. आणि प्रत्येकाने खरंच निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहिल्याने ना खूप काही शांती, अशी मनशांती मिळते. माझ्या सायलीलाही खूप आवडतं. सायली ना असं खूप आम्ही कुठे गेलो ना तर चोपाळ्यावर बसते, गवतात खेळते. आता तर माझी दुर्वा पण आली, तर दुर्वा पण म्हणजे असं खेळायला तिला आवडतं. आता युक्ताही आहे, माझी मुलं खेळतील आणि छान मज्जा करतील, एवढंच स्वप्न आहे ना आपलं. आणि मग ते आज साकार होतं आहे. खूप खुश आहोत आम्ही आज, खूप खूप खुश आहोत. आणि खुश असल्यामुळे आहे ना अगदी ऊर भरून येतो आहे आमचा. आई जगदंबेच्या कृपेने, आई तुळजाभवानीच्या कृपेने, आई काळूबाईच्या कृपेने आणि माझ्या आई संतोषी मातेच्या कृपेने आज आमचं हे स्वप्न साकार होतं आहे. भूमिपूजन करतो आहे आम्ही आणि उद्या आम्ही farm house नक्कीच बांधणार असं यात काहीच शंका नाही असं वाटतं. आणि त्र्यंबकेश्वर महाकालच्या जवळ, माझ्या महादेवाच्या जवळ, महादेवाच्या कुशीत अगदी समोरच ब्रह्मगिरीच्या समोर आम्ही घर बांधू म्हणून आज भूमिपूजन करीत आहोत. आ हा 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 काय सुंदर! आणि हेच आमच्यासाठी किती छान आहे, खूपच सुंदर. आम्ही खुश आहोत. आमच्या आनंदात पण तुम्ही पण सहभागी व्हा, हा हेच हीच म्हणजे इच्छा होती. आणि मी दुसरे व्हिडिओज बघायचे ना, तर ते व्हिडिओज बघून मलाही वाटायचं आपण असं करूया का, आपण असं करूया का. तर मग चला, तर मग माझाही व्हिडिओ बघून तुम्हालाही काहीतरी आयडियाज मिळतील, कारण मी खूप अशा आयडियाज घेतल्या, आपण असं करू तसं करू, आणि शेवटी आपण आपल्या याने करतोच, पण तरीसुद्धा काही व्हिडिओज बघून आपल्याला म्हणजे अशा कल्पना येतात तर आणि कल्पनाही सुचतात. तर मग माझाही व्हिडिओ ऐक बघून तुम्हालाही काही कल्पना सुचतील म्हणून मी हा प्रयत्न करते आणि तुम्हालाही आनंद होईल. तुम्ही माझी एक फॅमिलीच आहात ना, तर माझ्या फॅमिलीचा हिस्सा मी तुम्हाला बनवले आज, म्हणजे आहेच, प्रश्नच नाही. आणि म्हणून मग आम्ही ही पूजा करून घेतो आहे आणि तुम्ही या आमच्या स्वप्न साकार पूर्तीच्या स्वप्नात तुम्हीही रममाण व्हा अशी आशा करते. आवडलं असल्यास नक्की शेअर करा, लाईक करा.